श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा करून स्थापना करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला एक मंत्र म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. गणपती बाप्पांचं विसर्जन कधी करायचं, कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरात बसवत असतो, त्यांची प्राण प्रतिष्ठा करत असतो आणि बऱ्याच जणांना गणपती बाप्पांचे विसर्जन करताना कुठला मंत्र म्हणायचा किंवा मंत्र कधी म्हणायचा, विसर्जन कोणत्या वेळेत करायचं याची माहिती नसते. तर ती संपूर्ण माहिती आपण थोडक्यात आणि अगदी साध्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येकालाच स्तोत्र मंत्र म्हणून पूजा करता येत नाही, तर आपण साधे मराठीत स्तोत्र म्हणून मंत्र म्हणून कशी पूजा करायची, विसर्जन कसं करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. पहा, ज्यांचा गणपती दीड दिवसांचा असेल त्यांनी गणपतीचे विसर्जन दीड दिवसानंतर करावे. ज्यांचा पाच दिवसांचा असेल, कोणाचा सात दिवसांचा असतो, त्यांनी त्यांच्या त्या त्या दिवशी त्याच पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता ज्यांच्याकडे दहा दिवसांचा गणपती असतो त्यांनी गणपती विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच सहा सप्टेंबरला करायचं आहे. आता गणपती बाप्पांचं विसर्जन हे दुपारच्या मध्यान्ह काळात करत असतो. बघा, गणपती विसर्जन करण्याची जी वेळ आहे ती दुपारी मध्यान्हाची आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा विसर्जनाचा मुहूर्त बघण्याची गरज नाही. तुम्ही दिवसभरात दुपारनंतर मध्यान्हानंतर केव्हाही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतात. आता विसर्जन करायच्या टायमाला बघा, बरेच जण सकाळी सकाळी गणपती बाप्पांची पूजा करून गणपतीची मूर्ती हलवतात आणि विसर्जन दुपारनंतर करतात, तर तसं करायचं नाही. तुम्हाला ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असेल त्या दिवशी तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. घरातल्या सर्वांनी तुमची आरती करून घ्यायची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही विसर्जन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला विसर्जनाची विधी करायची आहे. सकाळची संपूर्ण पूजा तुम्ही गणपती बाप्पांची करून घ्या आणि ज्यावेळेस विसर्जन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही विधी करायची आहे. बघा, तुम्ही दुपारी ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन कराल त्यावेळेस पुन्हा तुम्हाला स्त्री असेल तर डोक्यावर पदर घ्या, पुरुषांनी डोक्यात टोपी घाला, महिलांनी डोक्याला हळदी कुंकू लावून घ्या, पुरुषांनी डोक्याला गंध लावून घ्या. बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि यानंतर बघा, ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांना बसवताना आपण जर का काही संकल्प केला असेल तर तो संकल्प आपल्याला पहिल्यांदा सोडून घ्यायचा आहे.
सर्वात अगोदर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन केल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते. यासाठी तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, एका फुलपात्रात पाणी घ्यायचं आहे आणि पडी घ्यायची आहे. तुम्हाला डाव्या हाताने तुमच्या हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तीन वेळा पाणी घ्यायचं आणि हे तीन वेळा पाणी पिऊन घ्यायचं आहे. चौथ्यांदा हातात पाणी घेऊन हे पाणी सोडायचं आहे. आता पहिल्यांदा तुम्हाला ओम माधवाय नमः, नंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः म्हणायचं आहे आणि चौथ्यांदा हातात पाणी घेऊन तुम्हाला ओम गोविंदाय नमः म्हणून हे पाणी सोडायचं आहे. तुम्हाला या पद्धतीने आचमन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडण्यासाठी उजव्या हातात तुम्हाला पळीने पाणी घ्यायचं आहे. यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल टाकायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी आज तुम्ही ज्या दिवशी विसर्जन करणार आहात त्या दिवसाची तुम्हाला तारीख म्हणायची आहे. मी आज तुमचं विसर्जन करणार आहे, त्यासाठी मी तुमचा हा संकल्प हा सोडून घेत आहे. ज्याप्रमाणे तुम्ही घरात आलात, घरात सुख, समृद्धी, ऐश्वर तुमच्यामुळे आलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही जाताना देखील घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सोडून जा. घराची भरभराटी होऊ द्या, घरात अखंड सौभाग्य लाभू द्या, घरात सर्वांची प्रगती होऊ द्या, घरात आनंदी आनंद असू द्या. म्हणजे तुम्हाला जे पण काही म्हणायचं असेल किंवा तुमच्या काही अडचणी असतील, इच्छा असतील, तुम्हाला ते म्हणायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल सर्व काही अर्पण करायचं आहे. मग मंत्र कसा म्हणायचा तर पहा, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू लावत आहे, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जी कृती करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे दिव्याची पूजा तुम्ही करणार असाल तर सर्वात अगोदर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावून फूल अर्पण करून, हे दीपदेवता मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, हे दीपदेवता मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे, हे दीपदेवता मी तुम्हाला पुष्प अर्पण करत आहे, हे दीपदेवता तुम्ही असेच अखंड तेजत राहावं असं तुम्हाला म्हणायचं आहे. नंतर पूजेला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पांना देखील तुम्हाला फुलं अर्पण करताना गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे असं मराठीत मंत्र म्हणायचं आहे. यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे. तुम्हाला जर का संस्कृतमध्ये मंत्र म्हणता येत असेल तर संस्कृतमध्ये मंत्र म्हटले तरी चालेल. यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर का तुम्ही घरात पंचपक्वानाचा स्वयंपाक केला असेल तर त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. तुम्हाला पाण्याने भरीव चौकोन करून घ्यायचा आहे, त्यावर नैवेद्याचं ताट किंवा वाटी प्लेट ठेवायची आहे. तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. किंवा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे तो तुम्ही ग्रहण करावा असं तुम्हाला मराठीत म्हणायचं आहे.
त्यानंतर बघा, ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. गणपती बाप्पांची घरातल्या सर्वांनी आरती करायची आहे. गणपती बाप्पांचा जय जयकार तुम्हाला करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती जागीच थोडी हलवायची आहे. बघा, वर स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिलेला आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती जागीच हलवायची आहे. म्हणजे आपण गणपती बाप्पांना हलवलं, यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती लगेच विसर्जनासाठी सर्वांनी घेऊन जायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नेताना ती नेहमी आपल्याकडे तिचा पाट असावं आणि तिचं मुख हे समोर असावं. गणपती बाप्पांची मूर्ती उचलताना घरातल्या सर्वांनी गणपती बाप्पांचा जय जयकार मोठ्याने करायचा आहे. गणपती बाप्पांना आपलं संपूर्ण घर एकदा फिरवून दाखवायचं आहे. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जर का माझ्याकडनं ह्या दहा दिवसात काही पूजा करताना, आरती करताना किंवा इतर वेळेस काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा प्रार्थना मागते असं म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांना क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि गणपती बाप्पा याच पद्धतीने पुढच्या वर्षी देखील तुम्ही लवकर या असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर पहा, गणपती बाप्पांना आपलं संपूर्ण घर हे फिरवून दाखवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर गणपती बाप्पांना न्यायचं आहे. बाहेर पडताना आपला उजवा पाय सर्वात अगोदर बाहेर टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांना विसर्जनासाठी नेताना कधीही गणपती बाप्पांना नुसतं न्यायचं नाही, तर त्यांच्याबरोबर आपल्याला शिजोरी द्यायची आहे. आता शिजोरी काय द्यायची प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर अगदी तुम्ही कुठलाही प्रसाद शिदोरी म्हणून देऊ शकतात. काही ठिकाणी पोह्यांचा, बघा आपले दही पोहे जे असतात त्याची शिजोरी म्हणून एका कपड्यात बांधून दिली जाते. काही ठिकाणी साखर खोबऱ्याची खिरापत दिली जाते. काही ठिकाणी करंजा बनवून दिल्या जातात. काही ठिकाणी मोदक दिले जातात. मोदक तुम्ही पाच सात, करंजा पाच सात किंवा मोदक एकवीस, खडी साखर या पद्धतीने तुम्हाला शिजोरी द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला न्यायचं आहे. आता गणपती बाप्पांना नेल्यानंतर ज्या ठिकाणी विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी आपल्याला पाटावर गणपती ठेवायचा आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पांची मोठ्याने आरती करायची आहे. गणपती बाप्पांना प्रसाद ठेवून सर्वांना प्रसाद वाटायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकतात. विसर्जनाचा असा कुठलाही मुहूर्त तुम्हाला बघण्याची गरज नाही. आणि जर का काही प्रश्न असतील, काही माहिती तुम्हाला विचारायची असेल तर ती देखील तुम्ही विचारू शकतात. गणपती बाप्पांना विसर्जनासाठी नेल्यानंतर पहा, घरी येताना आपल्याला त्या ठिकाणची वाळू किंवा दगड घेऊन यायचे आहे आणि ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची मूर्ती बसवली होती त्या ठिकाणी आपल्याला ते दगड ठेवायचे असतात. गणपती बाप्पांचं विसर्जन ज्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी लगेचच आपल्याला जिथे आपण गणपती बाप्पांना बसवलं आहे ते डेकोरेशन किंवा ते साज आपल्याला काढायचं नसतं. त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ती जागा तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती जागा उचलू शकतात, तिथलं सामान डेकोरेशन तुम्ही काढू शकतात. दिवा जर लावलेला असेल तर तो दिवा तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. जोपर्यंत त्यात तेल आहे तोपर्यंत दिवा तसाच तेजत आपल्याला ठेवायचा आहे. आणि जी काही फुलं, पत्री, पानं काही असतील ते निर्मल्याचं साहित्य तुम्हाला गणपतीला नेताना बरोबर घेऊन जायचं आहे आणि निर्मल्यामध्ये तुम्हाला त्या वस्तू सर्व ह्या टाकून द्यायच्या आहे. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.